बाबासाहेबांच्या विचारांचा अंगीकार केल्यामुळे सुशीला वनसाळे यांची दहा भावंड आज उच्चपदस्थ आहेत. सुशीला या बाबासाहेबांचा उजवा हात म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापूरच्या जीवाप्पा ऐदाळेंच्या नात. तत्कालीन आमदार राहिलेले जीवाप्पा ऐदाळे इतके निष्ठावंत आंबेडकरी कार्यकर्ते होते की त्यांनी समाजापुढे आपल्या कुटुंबाचा किंचितही स्वार्थ पाहिला नाही.
आणि त्यावेळचे माझे आजोबाच नाही तर सगळेच कार्यकर्ते निस्वार्थी आणि निष्भावनेने, म्हणजे बाबासाहेबांचे चाहते होते ते सगळे. त्यांच्या सहवासात राहिल्यामुळं संपूर्ण बाबासाहेबच त्यांच्या रक्तात भरलेलं म्हणलं तरी चालेल.
जीवाप्पा ऐदाळे यांच्याकडे वनजमिनीचे वाटप करण्याची जबाबदारी होती. समाजासाठी मिळालेल्या आपल्या अधिकाराचा वापर पत्र्याच्या कळक्या झोपडीत राहणाऱ्या आपल्या मुलीसाठी करावा असा स्वार्थ त्यांना कधीही वाटला नाही. समाजासाठी निस्वार्थीपणे त्याग करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या या त्यागावर आंबेडकरी चळवळ उभी राहिली.
कट कुटुंब फार मोठं होतं, दहा लेकरं होती आईला माझ्या. दहा मुलांना कधीही बापाकडून तिने म्हणजे आमदारकडून काही मागितलं आणि खाल्ले असं नाही. पत्र्याचं घर होतं आमचं, तर पत्र्याचे फॉरेस्टमध्ये वाटपामध्ये पण बाबांनी ह्यांनी दिलं नाही वडिलांनी काही. तर ती कधी वडिलांना म्हटली नाही की मला का दिलं नाही तुम्ही ते घर वगैरे, असं काही म्हटली नाही ती. तर त्या घरात आम्ही राहत होतो, ते घर सगळीकडं गळत होतंच. मग ही दहा चौदा लेकरं झालेली, त्यातली दहाच राहिली होती. तर दहा लेकरांना अशी गळ्याशी धरून बसायची आई. तिथे बादलीचं ट हे ठेव टोपण, तिथं काहीतरी ते ठेव, हंडा ठेव, हे ठेव करून असं ते पाणी घरात सगळं पाणी व्हायचं. आणि कुठे थोडीशी जागा कोरडी आहे तिथे ती आई घेऊन बसायची आम्हाला सगळ्याशी सगळ्यांना. म्हणजे इतकं असूनही आजोबांनी कधीही निस्वार्थीपणाने मु किंवा काय स्वा स्वार्थीसारखंपणा केला नाही. मुलीला काहीतरी द्यावं, घर द्यावं, काहीतरी पैसे द्यावे, काही नाही. ते स्वतःही काही मिळवले नाहीत आणि तिलाही काही दिले नाहीत. बाबांच्या फक्त बाबांचं नेतृत्व कशा पद्धतीने, आणि माझे आजोबाच नाही तर त्यावेळची आई सांगत होती की त्यावेळचे सगळेच कार्यकर्ते तशाच पद्धतीचे होते आणि ते सगळे बाबासाहेबांचे ला म्हणजे आवडते चाहते होते.
जीवाप्पा आणि लिंगाप्पा ऐदाळे हे बाबासाहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाला त्या काळी नगर परिषदेत प्रवेश नव्हता. एकोणीसशे बावीसला भारतातील सर्वात जुन्या सोलापूर नगर परिषदेत जीवाप्पा ऐदाळे यांनी सर्वात पहिले पाऊल टाकले. एकोणीसशे बत्तीसला बॉम्बे प्रेसिडेंट ॲक्ट अंतर्गत झालेल्या निवडणुकीत बाबासाहेबांनी जीवाप्पा ऐदाळे यांना उमेदवारी दिली व प्रत्यक्ष सोलापूरला येऊन त्यांचा प्रचार देखील केला.
बाबासाहेबांनी सुरुवातीला एकोणीसशे बत्तीसमध्ये ज्यावेळेस बॉम्बे प्रेसिडेंट ॲक्ट ॲक्टखाली ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये सोलापूरमधून जीवाप्पा ऐदाळे यांना उमेदवारी दिली होती. त्या उमेदवारीमध्ये आल्यानंतरनं त्यांच्या प्रचारासाठी बाबासाहेबांनी स्वतः वळसंग, मंद्रूप, त्यानंतरनं सोलापूर, कुर्डवाडी या ठिकाणी असं प्रचाराच्या सभा घेतल्या होत्या की हा जो व्यक्ती उभा केलेला आहे हा दगड आहे, या दगडाला सिंदूर लावून देव करायचं का काय करायचं ते तुम्ही ठरवा म्हणून लोकांवरती सोपवलं होतं.
सोलापूरला झालेल्या पहिल्या महार वतनदार सभेमध्ये बाबासाहेबांनी जीवाप्पा ऐदाळेंच्या कार्याचा गौरव केला. या परिषदेचे स्वागताध्यक्षपद त्यांनी भूषवले होते.
पहिली महार वतनदार सभा त्यांनी इथं घेतली म बुधवार पेठेत. तर त्यावेळेला बाबासाहेब अध्यक्ष होते आणि माझे आजोबा स्वागत अध्यक्ष होते. तर त्यांनी सांगितलं की हा मी याला शेंदूर लावलेला आहे, हा माझा उजवा हात आहे, ऐदाळे हा उजवा हात आहे असं बाबासाहेबांनी उल्लेख केला आणि हा उजवा हात आहे त्याला मी शेंदूर लावला आहे, तुम्ही कुंकू लावा.
doctor babasaheb ambedkar आणि ऐदाळे कुटुंबाचे घनिष्ठ संबंध होते. बाबासाहेबांनी बावी येथे स्थापन केलेल्या वसतिगृहाचे रेक्टर म्हणून जीवाप्पा ऐदाळे यांचे बंधू व आंबेडकरी कार्यकर्ते लिंगाप्पा ऐदाळे यांची नियुक्ती केली. पुढे रमाई आजारी असताना हवापालट करण्यासाठी त्यांनी याच परिसरात वास्तव्य केले.
ज्यावेळेस रमाबाई आजारी पडल्या, रमाबाई आजारी पडल्यावर ज्या हवा पाणी बदलण्यासाठी बाबासाहेबांनी त्यांना इथं शेटफळबावी ज्या ठिकाणी बोर्डिंग होते आणि ती बोर्डिंग आमचे पंजोबा लिंगाप्पा शंकर ऐदाळे हे त्यांच्या ताब्यात होतं, म्हणजे त्यांच्या त्यांना चालवायला दिलं होतं. त्यावेळी ते स्वतः त्यांनी तिथं लिंगाप्पा शंकर आयदाळेंनी त्यांनी स्वतः त्यांची काळजी घेतली रमाबाईची. आणि त्यांच्यासोबत आमचे पंजोबा जीवाप्पा सुबाना ऐदाळे हे देखील सोब तिथं होते. परत आमच्या गंगूबाई ऐदाळे म्हणून आमची आजी होते, ते पण देखील तिथंच होत्या.
सोलापूर जिल्ह्यात आंबेडकरी चळवळीचा पाया घालण्यात ऐदाळे कुटुंबाचा सर्वात मोठा वाटा आहे. सोलापूरच्या शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात त्यांनी अमूल्य असे योगदान तर दिलेच, पण त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीत त्याग आणि समर्पणाचे एक आदर्श उदाहरण घालून दिले. अशोक कांबळे, MaxMaharashtra, सोलापूर.